वजन कांद्याचं वजन हे साधारणतः तीनशे ते चारशे ग्रॅम हे प्लॅनटू कृषी वापरण्यामुळे आपल्याला भेटणार आहे क्षमता ही जर जर केली आपण तर काढल्यापासून चाळीमध्ये आठ महिन्यापर्यंत हा कांदा हा या कंडिशन मध्ये राहू शकतो प्लॅन्टू कृषी तंत्रप्रमाणे जर वापर केला तर उत्पन्नामध्ये कमीत कमी पस्तीस ते चाळीस टनापर्यंत एव्हरेज मिळू शकतात कांद्याची क्वालिटी किंवा टिकाऊपणा अगदी कसा दिसतोय बघा तुम्ही एकदम अशी जबरदस्त या ठिकाणी या कांद्याला क्वालिटी आलेली आहे कांद्याची गोलही पण एकदम अशी मजबूत प्रमाणामध्ये आहे कांद्याचा पंजा पण एकदम असा मजबूत झालेला आहे पात सुद्धा बघत मी तर या प्लांटोच्या फवारण्यांमुळे एकदम अशी क्वालिटी या ठिकाणी या कांद्याला आलेली आहे अरे मी गणेश कुलवडे प्रलशर बायो प्रोडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड गोवा अर्थात प्लांटो कृषी तंत्र कंपनीतर्फे आपलं सर्व शेतकरी बांधवांचं प्रथमतः मी सहर्ष स्वागत करतो प्लॅन्टो कृषी तंत्र या कंपनीच्या वतीने कांद्याचा प्लॉट आणि उसाचा प्लॉट या ठिकाणी डेमो प्लॉटसाठी तयार करण्यात आलेला आहे हा आपण जो कांद्याचा प्लॉट पाहत आहोत हा कांद्याचा प्लॉट तीन महिन्याचा आहे त्याचप्रमाणे जो पलीकडे उसाचा प्लॉट आहे तो साडेपाच महिन्याचा उसाचा प्लॉट आहे लागवड करत असताना सुरुवातीला भेसलडोसमध्ये प्लांटो दानेदार एमओ पी त्याचप्रमाणे सिंगल सुपर फॉस्फेट याचा वापर केलेला आहे त्याचप्रमाणे पंचेचाळीस दिवसानंतर परत एकदा प्लांटो दानेदार प्लांटो मीन यासारख्या खतांचा वापर केलेला आहे त्याचप्रमाणे पाण्यातून ड्रीपद्वारे आपण प्लॅन्टो रायझा त्याचप्रमाणे इतर बॅक्टेरिया ट्रायकोड्रमा सुडोमोनस याचा वापर केलेला असून पाण्या फवारणीद्वारे आपण प्लॅन्टो झाईम पिस्टीम प्लॅन्टो मायक्रो प्लॅन्टो हार्टी प्लॅन्टो चिली यासारख्या औषधांचा वापर केलेला आहे या औषधांचा याची क्वालिटी किंवा टिकाऊपणा अगदी कसा दिसतोय बघा तुम्ही एकदम अशी जबरदस्त या ठिकाणी या कांद्याला क्वालिटी आलेली आहे कांद्याची गोलही पण एकदम अशी मजबूत प्रमाणामध्ये आहे कांद्याचा पंजा पण एकदम असा मजबूत झालेला आहे पाच सुद्धा बघत मी तर या प्लांटोच्या फवारण्यामुळे एकदम अशी क्वालिटी या ठिकाणी या कांद्याला आलेली आहे साधारणतः प्लॅन्टो कृषी तंत्राप्रमाणे जर आपण वापर केला तर कमीत कमी एकरी तुम्हाला वीस ते बावीस टनापर्यंत एवरेज हे मिळू शकतं विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष प्लॅन्टो कृषी तंत्राचा प्लॉट पाहा आणि आपणही आपल्या शेतामध्ये याप्रमाणे वापर करावा ही मी प्लांटो कृषी तंत्र कंपनी तर्फे विनंती करतो वजन कांद्याचं वजन हे साधारणतः तीनशे ते चारशे ग्रॅम हे प्लांटो कृषी तंत्र वापरण्यामुळे आपल्याला भेटणार आहे कांद्याची टिकवण क्षमता ही जर प्लांटो कृषी तंत्राप्रमाणे जर केली आपण तर काढल्यापासून चाळीमध्ये कमीत कमी सात ते आठ महिन्यापर्यंत हा कांदा हा या कंडिशनमध्ये ठिकून राहू शकतो कृषी तंत्रज्ञाना जर वापर केला तर उत्पन्नामध्ये कमीत कमी पस्तीस ते चाळीस टनापर्यंत ॲव्हरेज मिळू शकतात अधिक संपर्कासाठी गणेश कुलवडे अठ्याण्णव नव्वद अडुसष्ट एकोणतीस त्रेसष्ट